नमस्कार, मी भाग्यलक्ष्मी Vidhvati Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण लिंबाचं बिना तेलातलं क्रश लोणचं कसं घालायचं ते पाहणार आहोत. खायला एकदम चटपटीत, आंबट, गोड, तिखट, जामपेक्षाही पौष्टिक, उन्हामध्ये न ठेवता पण सहज वर्षभरापेक्षा जास्त टिकणारे लिंबाचं लोणचं बनवायला सुरुवात करू. लिंबाचं लोणचं घालण्यासाठी सुरुवातीला तर आपणाला 1 डझन लिंब लागणार आहेत. हे लिंब एकदम फ्रेश, ताजे आणि पिकलेली घ्यायची. बोटाने लिंबाला दाबल्यानंतर आपलं बोट सहज आतमध्ये जाईल अशी एकदम पातळ साल असलेलीच लिंब घ्यायची, म्हणजे आपलं लोणचं कडसर आणि कडवट नाही होत. जर लिंबाच्या वरती डाग असतील तर अशा लिंबाचा वापर लोणच्यासाठी कधीच करू नये, नाहीतर मग लोणचं एखाद्या वेळेस खराब होऊ शकतं. आता याला एकदम कडकडीत आणि गरम पाण्यामध्ये धुवून घ्यायचं आहे, म्हणजे याला एक 2 ते 3 मिनिट या पाण्यामध्ये ठेवून द्यायचं. हे सर्व लिंबू पाण्यामध्ये टाकल्यानंतर याला चम्मचनी थोडा वेळ असं हलवून घ्यायचं. यामुळे लिंबामधील सर्व घाण निघून जाते आणि लिंब चांगल्या पद्धतीने निर्जंतुक होतात आणि मग आपलं लोणचं जास्त दिवस टिकण्यास मदतही होते. तर हे धुवून झाल्यानंतर याला एका चाळणीमध्ये काढून घ्यायचं आणि हे लिंब सुकवून घ्यायचे. लिंबाला गरम पाण्यामधून धुतल्यामुळे इथे 2 फायदे होतात. पहिला म्हणजे आपले लिंब तर निर्जंतुक होतातच आणि दुसरी गोष्ट म्हणजे लिंबाची साल एकदम मऊ होऊन जाते आणि आपणाला हे कट करायला सोपे तर जातातच आणि यामधील बिया मग पटकन निघतात. हे सुकेपर्यंत आपण लोणच्यासाठी लागणारे सर्व मसाले भाजून घेऊ. इथे गॅसवरती एक कढई एकदम मीडियम हीटवरती गरम करून घ्यायची आणि मग यामध्ये 2 चम्मच मोहरीची डाळ, 1 चम्मच बडीशोप, 10 ते 12 मेथीचे दाणे घ्यायची आणि 1 चम्मच जिरे घ्यायचे. आता याला एकदम लो फ्लेमवरती फक्त 2 मिनिट फ्राय करून घ्यायचं. हे असं केल्यामुळे या मसाल्यांमधील मॉइश्चर कमी होऊन हे छान कुरकुरीत होतात आणि हे लोणच्यामध्ये टाकल्यानंतर मग खमंगही लागतात. म्हणून याला थोडंसं फ्राय करून घ्यायचं आणि मग हे थंड झाल्यानंतर याला मिक्सरमधून थोडंसं जाडसरच वाटून घ्यायचं. आता हे पहा, हे मसाले मी भाजून घेतलेत, तर हे गार झाल्यानंतर याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं. आता इकडे आपले हे लिंब पण छान सुकलेले आहेत, तरी पण याला आपण एक वेळेस स्वच्छ कपड्यांनी पुसून घेऊ.
लिंब पुसते वेळेस कपडा हा आपणाला स्वच्छच वापरायचा आहे. इथे कोणतीही वस्तू आपणाला ओली किंवा पाणी असलेली नाही घ्यायची. लिंबाच्या लोणच्यामध्ये पाण्याचं थोडंसंही प्रमाण आलं तर एखाद्या वेळेस मग आपलं लोणचं खराब होऊ शकतं. म्हणून लोणच्यासाठी वापरात येणारी प्रत्येक वस्तू किंवा मग तुम्ही जे काही भांडे घेत असाल ते कोरडे आणि सुकलेलेच असावेत. ओलसर किंवा मग पाणी असलेल्या वस्तूंचा वापर करायचा नाही. हे कपड्यांनी पुसल्यामुळे छान सुकलेत. आता हे आपणाला कट करून घ्यायचे आहेत. इथे लिंब कट करण्यासाठी मी हा जो चॉपिंग बोर्ड घेतलेला आहे तो पण मी एकदम सुकलेला आणि कोरडाच घेतला आहे. याला कट करण्या अगोदर याच्या देठाच्या बाजूचा जो भाग आहे तो कट करून घ्यायचा. अशाच पद्धतीने दुसऱ्या बाजूचा पण हा भाग कट करून घ्यायचा. हे थोडेसे कडक असतात म्हणून हा भाग आपणाला कापून घ्यायचा आहे. मग त्यानंतर एका लिंबामधले सुरुवातीला आपणाला 4 भाग करून घ्यायचे. मग हे 4 भाग कट केल्यानंतर अगोदर यामधल्या सर्व बिया काढून घ्यायच्या. ह्या चवीला खूप कडसर लागतात आणि जर लोणच्यामध्ये ह्या चुकून राहिल्या तर मग आपलं लोणचं एखाद्या वेळेस कडवट होऊ शकतं. इथे आपण हे लिंबाचं लोणचं क्रश करून घालणार आहोत म्हणून तर आपणाला इथे एकही बी ठेवायची नाही. या फोडी आपण मिक्सरमधून बारीक फिरवून घेणार आहोत. जर यासोबत चुकून थोड्याशाही लिंबामधल्या बिया आल्या तर मग आपल्या लोणच्याची पूर्ण चव बदलून जाईल. म्हणून आपणाला जितक्या जमतील तितक्या यातील सर्व बिया काढून घ्यायच्या. आता हे पहा, हे अशा पद्धतीने मी सर्व लिंबामधील इतक्या बिया ह्या काढून घेतलेल्या आहेत. तर आता यानंतर पण आपणाला याचे अजून छोटे छोटे भाग करायचे आहेत. म्हणजे आता आपण एका लिंबामध्ये 8 भाग केलेले आहेत, तर याचे आपणाला परत अजून बारीक बारीक म्हणजे त्यापेक्षाही अजून जास्त असे एकदम छोटे तुकडे करून घ्यायचे. यामुळे हे मिक्सरमधून आपणाला चांगल्या रीतीने फिरवता पण येईल आणि आपणाला जितकं जमेल तितकं हे बारीक करता येईल. तर हे पहा, अशा पद्धतीने मी हे एकदम बारीक असे तुकडे करून घेतलेत आणि यामधील तुम्ही बिया पाहू शकता, भरपूर बिया निघालेल्या आहेत. तर आता या सर्व फोडी मिक्सरमध्ये टाकून घ्यायच्या. तुम्ही ह्या 2 वेळेस पण मिक्सरमधून फिरवून घेऊ शकता किंवा मग एक वेळेस जरी फिरवल्या तरी पण चालेल. हे पहा, अशा पद्धतीने हे थोडंसं जाडसरच ठेवायचं, म्हणजे याची जी साल आहे त्यात किंचितशा बारीक होतील अशा पद्धतीने याला मिक्सरमधून फिरवायचं आहे. मग आता याला सुरुवातीला आपण काय करू, मोजून घेऊ एका वाटीने किंवा तुम्ही कोणत्याही भांड्याने याला मोजून घेऊ शकता. आता हे पहा, इथे हे एक वाटीभर इतके भरलेलं आहे. याला एका कढईमध्ये काढून घ्यायचं. हा लिंबाचा क्रश आपला एक वाटी इतका आहे.
तर इथे त्या हिशोबाने आपणाला साखरेचं प्रमाण हे 2 वाटी घ्यायचं आहे. जर तुम्ही इथे गुळाचा वापर करत असाल तर गुळाचं पण प्रमाण 2 वाटी इतकंच घ्यायचं, पण गूळ हा आपणाला किसून घ्यायचा आहे. आता ही कढई गॅसवरती ठेवून द्यायची आणि इथे गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरती याला छान शिजवून घ्यायचं. न थांबता आपणाला इथे चम्मचनीसारखं याला हलवत राहायचं आहे. आता हे थोडंसं पातळ होतं पहा. मग पातळ झाल्यानंतर पण याला लो फ्लेमवरतीच चम्मचने याला कंटिन्यू फिरवायचं आहे, जेणेकरून हे खाली लागू नये अशा पद्धतीने. हे जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत याला असंच शिजवून घ्यायचं आहे. आता हे पहा, हे थोडंसं घट्ट झालेलं आहे आणि याच्यावरती भरपूर असा फेस पण आलेला आहे. तर हे चम्मचवरचं आपणाला हातावरती घेऊन एकदा चेक करायचं आहे. जर इथे एक तारी पाक निघत असेल तर आता हे आपलं लिंबाचं लोणचं तयार झालेलं आहे. तर आता या स्टेजला आपणाला इथे सर्व मसाले टाकून द्यायचे. आपण जो मघाशी वाटलेला मसाला आहे तो यात टाकून द्यायचा. 1 चम्मच हळद टाकायची, 1 चम्मच घरचं लाल तिखट टाकायचं आहे आणि 2 चम्मच काश्मीरी लाल तिखट टाकायचं, 1 चम्मच मीठ टाकायचं आहे आणि अर्धा चम्मच हिंग टाकायचं. आता याला चांगल्या रीतीने मिक्स करून घ्यायचं. हे सर्व मसाले टाकल्यानंतर आता इथे याला जास्त वेळ शिजवायचं नाही, कारण आता आपलं हे लिंबाचं लोणचं तयार आहे. फक्त हे मसाले यामध्ये चांगल्या रीतीने मिक्स होतील याला इतकंच शिजवून घ्यायचं, म्हणजे कमीत कमी अजून एखादा मिनिट. आता हे सुरुवातीला आपणाला इथे पातळ वाटत आहे, पण हे गार झाल्यानंतर अजून घट्ट होतं आणि याचा कलरही अजून बदलतो. आता गॅस बंद करून द्यायचा आणि हे गार झाल्यानंतर मगच याला बरणीमध्ये ठेवून द्यायचं. आता हे गार झाल्यानंतर पण इथे तुम्ही पाहू शकता याचा पूर्ण कलर बदललेला आहे आणि हे घट्टही झालेलं आहे. याला काचेच्या भरणीमध्ये स्टोअर करून ठेवायचं, म्हणजे ते जास्त दिवस टिकून राहतं. पण हे भरणीमध्ये ठेवण्या अगोदर भरणीला आपणाला निर्जंतुक करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी एका कढईमध्ये किंवा तव्यामध्ये आपणाला थोडंसं हिंग टाकायचं आहे आणि त्याला चांगलं म्हणजे त्याचा धूर निघेल इतकं त्याला गरम करून घ्यायचं. मग त्यावरती आपली ही भरणी आणि तिचं झाकण हे दोन्ही पण शेकून घ्यायचे. असं केल्यामुळे लोणचं खराब होत नाही आणि ते जास्त दिवस टिकण्यास मदत होते. आता आपलं हे लिंबाचं क्रश लोणचं तयार आहे. हे बनवायला खूप सोपं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पण एक वेळेस नक्की बनवून पहा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. Thank you.